Beed नगरपालिकेच्या नगराध्यक्ष प्रेमलता पारवे यांनी शुक्रवारी पदभार घेतला. पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये अंतर्गत नाराजी नाट्य पाहायला मिळाले. तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी शिवसेनेची डरकाळी फोडत खडे बोल सुनावले. पाहूया या व्हिडिओमधून ही झालेली धुसफूस.
नहीं बांधो,
नहीं नहीं
ये ना बांधा. अरे नहीं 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 नहीं, इधर आओ.
मेरा कैसा नहीं.
अरे सबको बांधने वाले. ओ, ओ, जख्मी बब्बर शेर, इधर आओ.
उधर बाहर गए उधर मैं जाऊँ क्या उधर?
अरे इधर आओ, सबको बांधने वाले ना, मैं नहीं बांधता.
मैं नहीं बांधू, मैं फेटा नहीं बांधू, मुझे नहीं बांधू, बाद में बैठा ना, मुझे नहीं चाहिए सबको.
अरे सबको बांधने वाले ना. अरे बांधा म्हणा.
मी गटनेता नाही साहेब, गटनेता नाही मी नाही
ओ बांधा म्हणा तर. अरे बांधा ना.
नाही साहेब, मी बांधणार नाही. तिथं तिथं बाकीच्या बांधले राजेश.
काम करून दाखवा लागेल, नाही तर पुढच्या वेळेस बुटाने आपल्या लोक हाणतील, काम नाही केलं. आता आम्हाला सांगितलं की या ठिकाणी घडीचा आमदार या ठिकाणी येणार आहे, मग आम्ही कशाला देऊ? हा, नगरपालिकेच्या विषयावर नगरपालिकाच वाजली पाहिजे, पंचायत समिती जिल्हा परिषदला पंचायत समितीच वाजली पाहिजे, नाही तर मला पंचायत समिती जिल्हा परिषदचा विचार करावा लागेल. तुम्ही आताच घडी म्हणायला लागले, मग मी धनुष्यबाण घेऊन कुठं जाऊ? अहो खान बरोबर बाण आणलं, ह्याच्यापेक्षा अजून काय करायचं? हो मानवकर सर, नाही तर हत्तीला मुंगी मारते बरं का.